मंडळी, स्टार प्रवाहवरील लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका टॉप थ्रीमध्ये आहे. अशातच या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. या मालिकेतील एका प्रमुख अभिनेत्याने एक्झिट घेतले आहे. तर लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत राहुल हे पात्र साकारणारा अभिनेता ध्रुव दातार याने ही मालिका सोडल्याचं कळतंय. ध्रुवने त्याच्या वैयक्तिक कारणासाठी ही मालिका सोडली असून ध्रुव दातारच्या जागेवर आता राहुल हे पात्र अभिनेता अद्वैत काढणे साकारताना दिसेल. अद्वैतने या अगोदर झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेत काम केलं आहे. ध्रुव दातारने अद्वैतला या नव्या भूमिकेसाठी शुभेच्छाही दिल्या आहेत. तर मंडळी, स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत राहुल हे पात्र साकारणारा अभिनेता ध्रुव दातार याने ही मालिका सोडली असून त्याच्या जागेवर आता अद्वैत कडणे हा त्याची भूमिका साकारताना दिसेल. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? यासोबतच लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.